नमस्कार मित्रांनो, लातूर जिल्ह्यातील दूध उत्पादन वाढीसाठी पशुधनास पौष्टिक हिरवा चारा उपलब्ध होणे आवश्यक असते. दरम्यान लवकर संततधार पाऊस न झाल्यास जिल्ह्यात चारा टंचाई जाणवच्या जाणवण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभागाच्या वतीने यंदाच्या खरीप हंगामात पशुपालकांना एक कोटी बत्तीस लाखाचे चारा बियाणे उपलब्ध करून देण्याचा उपक्रम हाती घेण्यात आलेला आहे. गतवर्षीच्या पावसाळ्यात अल्प पर्जन्यमान झाले आहे. त्यामुळे वार्षिक सरासरीच्या तुलनेत सदती त्र्याहत्तर टक्के पाऊस झाला होता. त्यामुळे खरीप हंगामातील पिकाच्या उत्पादनात घट झालेली होती. शिवाय रब्बी पिकाच्या उत्पादनावरही परिणाम झालेला होता. त्यातच यंदाचा उन्हाळा अधिक कडक जाणवल्याने पशुधनाच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण होण्याची भीती निर्माण झाली होती. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने परजिल्ह्यात चारा विक्रीस बंदी घालण्यात आलेली होती. तर दरम्यान पावसाळा सुरू झाला असला तरी संततधार पाऊस नाही. त्यामुळे हिरव्या चाऱ्याचा प्रश्न उद्भवण्याची भीती नाकारता येत नाही, असे गृहीत धरून जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभागाने हिरवा चारा टंचाई निर्मूलनासाठी उपाययोजना सुरू केलेल्या आहेत. त्यामध्ये साडेपाच हजार शेतकऱ्यांना याचा लाभ भेटणार आहे. ते बघू मित्रांनो, लातूर जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत अनुदानावर चारा बियाणे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्याचा जिल्ह्यातील जवळपास साडेपाच हजार पशुपालकांना लाभ होणार आहे. अनुदानावर उच्च गुणवत्तेचे संकरित शुगर ग्रेस ज्वारी चारा बियाणे दहा हजार सहाशे बत्तीस किलो, मॅक्स सायलेस मका चारा बियाणे सव्वीस हजार पाचशे ऐंशी किलो असे एकूण सदतीस हजार दोनशे बारा किलो चारा बियाणे मिळणार आहे. त्याचा लाभ घेण्याचे आवाहन केले आहे. तर सदतीस हजार किलो बियाण्याविषयी माहिती बघूया. खरीप हंगामात पुरेसा पाऊस न झाल्यास चारा टंचाई जाणवू शकते. अशी परिस्थिती उद्भवू नये, पशुधनास हिरवा चारा उपलब्ध व्हावा म्हणून जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभागाच्या वतीने जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत शंभर टक्के अनुदानावर सदतीस हजार दोनशे बारा किलो चारा बियाणे उपलब्ध करून देण्यात आले आहे. त्यासाठी जिल्हा प्रशासनाने एक कोटी बत्तीस लाखाचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. तर या योजनेच्या लाभासाठी तत्काळ अर्ज कुठे करायचा ते बघ मित्रांनो. लातूर जिल्ह्यात गाय व गायवर्गीय पशुधन दोन लाख छप्पन हजार एकशे ऐंशी, म्हैसवर्गीय पशुधन दोन लाख पंचावन्न हजार चारशे सत्तर आहेत. पशुधनास पौष्टिक चारा उपलब्ध व्हावा म्हणून शंभर टक्के अनुदानावर चारा बियाणे देण्यात येणार आहेत. त्यासाठी पशुपालकांनी नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखान्यात अर्जासह सातबारा देणे आवश्यक आहे. तर जिल्ह्यातील पशुपालकांना लाभ घ्यायचा असेल ते बघू मित्रांनो. दूध उत्पादनासाठी पौष्टिक हिरवा चारा आवश्यक असतो. पाऊस लांबल्यास चारा टंचाई जाणवू शकते. अशा परिस्थितीत हिरवा चा हिरवा सकस चारा उपलब्ध व्हावा म्हणून हा उपक्रम राबविण्यात येत आहे. पशुपालकांनी त्याचा लाभ घ्यावा, त्यामुळे चाऱ्यावरील खर्च कमी होण्यास मदत होईल. ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.